नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 18 सप्टेंबर वार गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी गुरुपुष्पामृत योग तयार झालेला आहे. तर या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते आणि लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेतले जाते. या दिवशी सोने, चांदी, वाहन किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे कार्य लाभदायी ठरत असते. या वेळेमध्ये आपण जर ह्या वस्तू खरेदी केल्या तर याचा दुप्पटपटीने लाभ आपल्याला प्राप्त होतो. याशिवाय नवीन उद्योग सुरू करणे, एखादी जागा घेणे, गुंतवणूक करणे, दान करणे आणि पितृपक्षात हा गुरुपुष्पामृत योग आल्याने पूर्वजांसाठी तर्पण व विधी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा नदीजवळ आवर्जून लावायचा आहे. या योगामध्ये आपण जप, ध्यान, साधना केल्याने याचा विशेष लाभ जो आहे हा आपल्याला होत असतो. गुरुपुष्पामृत योगावर काही काम केल्यास, जसे की नवीन व्यापार सुरू करणे किंवा पैशामध्ये गुंतवणूक करणे हे शुभ मानले जाते. लक्ष्मी देवीची पूजा करणे, दान धर्म करणे. तर मराठी वर्षातील चातुर्मास काळ सुरू झालेला आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या या कालावधीत पितृपक्ष असतो. या कालावधीत पितरांची नावे, त्याचबरोबर श्राद्ध, तर्पण विधी केला जातो. या 15 दिवसामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ही जी पितृचा काळ आहे, पंधरवाडा आहे, हा संपत असतो. पूर्वजांच्या आवडीनिवडी या काळामध्ये लक्षात घेऊन त्यांना नैवेद्य दाखवला जातो, त्यांना काकबली ठेवला जातो. देवाप्रमाणेच पितरामध्ये वरदान देण्याची क्षमता जास्त असते. पितृदोष असेल तर पितृपक्षात विशेष विधी करून तो दूर करण्यासाठी काही उपाय केले जातात. म्हणून या गुरुपुष्पामृत योगावर माता लक्ष्मीचा आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद जो आहे हा आपल्या कुटुंबावर आणि मुलावर राहण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत उंबरवट्यावर ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व वास्तुदोष, नकारात्मकता दूर होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर दूर होते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. आपल्या जीवनातील जे शत्रुत्व आहे किंवा कोणी त्रास आपल्याला देत असेल तर त्या व्यक्तीचा त्रास जो आहे हा कमी होत असतो. घरामध्ये आर्थिक स्थिरता नसेल तर ती व्यवसाय जे असेल किंवा कोणत्याही कामामध्ये जर तुमची स्थिरता नसेल किंवा काम करण्याची क्षमता नसेल तर ते काम पूर्णत्वास जात असते. या दिवशी केलेले कोणतेही काम जे आहे ते लगेचच पूर्ण होत असते, कारण या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते. म्हणून या कालावधीमध्ये आपल्याला संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, संध्याकाळी ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. का करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका.
तर पहा, यंदा गुरुवारी 18 सप्टेंबर 2025 रोजी गुरुपुष्पामृत योग जुळून आलेला आहे. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये संपूर्ण वर्षामध्ये असे काही योग असतात जे अतिशय शुभ आणि फलदायी ठरत असतात. त्यातील एक म्हणजे गुरुपुष्पामृत योग आहे. तर त्यातील एक म्हणजे गुरुपुष्पामृत योग आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्पामृत योग श्रेष्ठ आहे. तर असं म्हटलं जाते की गुरुवारी पुष्प नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग तयार होत असतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने, चांदी किंवा एखादी वस्तू जी आहे ती खरेदी करणे, सोन्या चांदीचे दागिने सोबतच माता लक्ष्मीचा जो शिक्का आहे त्यावर माता लक्ष्मीचा फोटो असतो ते खरेदी करून त्याची विधीनुसार पूजा केल्याने आणि माता लक्ष्मीला एक नारळ अर्पण केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर या गुरुपुष्पामृत योगावर ही वस्तू जी आहे ती उंबरवट्यावर का जाळायची आहे. आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो तो दूर होण्यासाठी घरातील जेवढी नकारात्मकता आहे किंवा आपल्या घरावर कोणी नजर लावत असेल किंवा दृष्ट पडलेली आहे, कोणत्याही कामामध्ये आपल्या पतीच्या किंवा मुलांच्या कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असेल, विघ्न जे आहे ते कोणत्याही कामामध्ये सतत येत असेल, हातात घेतलेलं काम जे आहे ते पूर्ण होत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये व आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या ज्या आहे त्या कमी होण्यासाठी आणि कर्ज जे आहे हे लवकरात लवकर कमी होण्यासाठी आपल्याला हा नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. नारळाचा उपाय केल्याने घरात जी लक्ष्मी आहे ही स्थिर राहते, आपल्या घरातून कधीच ती बाहेर जात नाही. घरात पैसा येऊ लागतो, घरातील सर्व दारिद्र्य गरिबी दूर होते. जीवनात एवढे समस्या असतात, एवढ्या संकट असतात, जेवढा आपण पैसा कमवत असतो तो पैसा स्थिर राहावा त्यासाठी हा नारळाचा उपाय केला जातो. कारण नारळाची उत्पत्ती जी आहे ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीला नारळ अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. कारण नारळाची उत्पत्ती जशी झालेली आहे तशीच माता लक्ष्मीची उत्पत्ती जी आहे ती समुद्रमंथनातून झालेली आहे. म्हणून या दिवशी असा एक नारळाचा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही निघून जात नाही. कारण नारळ जे आहे, नारळ लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी देवीचं प्रिय असलेला नारळ आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जाते. प्रत्येक पूजेमध्ये प्रथम स्थान या नारळाला दिलं जाते. नारळाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हटलं जाते. त्यामुळे पूजेला नारळाला विशेष महत्त्व आहे. एकाक्षी नारळ जो आहे हा कमी प्रमाणात आढळत असतो, म्हणून आपल्याला या उपायाला जे आहे ते एकाक्षी नारळ जे आहे ते लागणार आहे. तो लक्ष्मी मातेला अर्पण केल्यास तिची कृपा प्राप्त होते. नारळ हे लक्ष्मी देवीचं आवडतं फळ आहे.
त्याला श्रीफळ असं म्हटलं जाते. नारळ हे शुभ आणि पवित्र त्याचं रूप म्हटलं गेलेलं आहे. पूजा अर्चना करत असताना त्याचा वापर प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये केला जातो. तर भगवान विष्णू पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या. हा एक विशेष नारळ जे आहे हा दुर्मिळ उपाय जो आहे हा केला जातो. एकाक्षी नारळ हे लक्ष्मी देवीचे मूर्तिमंत प्रतीक असल्याचे सांगितले गेलेले आहे. एकाक्षी नारळ लक्ष्मी मातेला अर्पण केल्याने धन संपत्तीमध्ये वाढ होते, घरात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. जल अभिषेक करायचा आहे श्रीहरी विष्णूच्या मूर्तीवर किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर पंचोपचारे अभिषेक करायचा आहे. जलाने, दुधाने आणि साखरने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, श्रीफळ हे जे आहे तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक डोळ्याचं नारळ जे आहे ते घेऊन यायचं आहे. याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जाते. तर एकाक्षी नारळ आटल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढत असते. नारळाच्या वापराने केवळ आपलं आरोग्य सुदृढ राहत नाही तर आयुष्यातील अनेक समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होते. तर लक्ष्मी मातेचं दुसरं नाव म्हणजे श्री, म्हणजे नारळाचा थेट संबंध लक्ष्मी मातेसोबत येते. त्यामुळे नारळाचा वापर कित्येक स्वरूपात केला जातो. त्याला पवित्र आणि शुद्ध म्हटलं गेलेलं आहे. नारळाच्या झाडापासून झाडू तयार केला जातो आणि जी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो त्या नारळाच्या पाण्याने आरोग्य सुधारत असते, तसंच धनप्राप्तीही होत असते. नारळाचे खोबरेल तेलही आरोग्यासाठी एक वरदान म्हटलं गेलेलं आहे. याच नारळाच्या बहुगुणी गुणधर्मामुळे तो लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ओळखला गेलेला आहे. म्हणून या दिवशी एक नारळ आपल्याला घेऊन यायचा आहे. माता लक्ष्मीची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कापुराचं भांडं इथे घ्यायचं आहे. तर हा उपाय करत असताना आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते त्यावेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकाची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक नारळ आपल्याला एकाक्षी नारळ जे आहे ते एका डोळ्याचं घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकाक्षी नारळ जर मिळालं नाही तर तुम्ही कोणतंही नारळ जे आहे ते घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, हे नारळ आपल्याला पूजेमध्ये ठेवण्या अगोदर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एका तांब्यामध्ये आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि एक गुलाबाचं फूल किंवा झेंडूचं फूल घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला ह्या फुलाला थोडंसं बुडवायचं आहे आणि त्यानंतर या नारळावर आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर हे जे नारळ आहे तर हे एका तांबड्याच्या ताटामध्ये एक लाल पीस घ्यायचा आहे, त्यावर हे नारळ ठेवायचं आहे. तर 1 रुपयाचं माता लक्ष्मीचं नाणं जे आहे ते ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, 11 तांदूळ टाकायचे आहे. तर 11 तांदूळ टाकता वेळेस आपल्याला श्री महालक्ष्मी देवी नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 तांदूळ या नारळावर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, जे खोबरं आहे, जो तुकडा आहे खोबऱ्याचा, तर हा टाकायचा आहे. नंतर काय करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या नारळाची आपली पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि पोटली तयार केल्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी तिळाचा किंवा शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या दिव्याखाली आपल्याला मूठभर जे सेंधव मीठ आहे ते टाकायचं आहे आणि त्यावर हा शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला दुहेरी वाताचा लावायचा आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. नारळाची जी आपण पोटली तयार केलेली आहे त्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला कनकधारा या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर हा मंत्र आपल्याला एक वेळा पठण करायचा आहे. या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा हा मंत्र माता लक्ष्मीला प्रिय करण्यासाठी, माता लक्ष्मीला घरामध्ये प्रसन्न करण्यासाठी व धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी हा जो मंत्र आहे हा मंत्र खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून या नारळाचा जर उपाय तुम्ही केला आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी गुरुपुष्पामृत योग हा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला हे नारळ उचलून घ्यायचं आहे देवीजवळचं आणि त्यानंतर आपल्या उजव्या साईडला जिथे आपला उंबरवटा आहे तर त्या उजव्या साईडला आपल्याला हे नारळ वरती उजव्या साईडला बांधायचं आहे. आपण घरातून जेव्हा बाहेर प्रवेश करतो तर आपल्या डाव्या साईडला हे नारळ जे आहे हे बांधायचं आहे. अशा पद्धतीने ह्या नारळाचा उपाय केल्याने त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संध्याकाळी असा हा नारळाचा उपाय केल्याने सर्व कार्यामध्ये आपल्याला यश जे आहे ते मिळत असते आणि घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर एक कापुराचं भांडं आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला गौरीचं खांड जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यावर कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या 5 ठेवायच्या आहे आणि एक तमालपत्र ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्याला फूल आहे तुटलेला नसाव्यात अशा लवंग जे आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि एक आपल्याला वेलची जी आहे ती घ्यायची आहे आणि हे जे कापूर आहे हे प्रज्वलित करायचं आहे. त्यासोबत ह्या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आरती आपल्याला म्हणायची आहे आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची आरती सोबतच आपल्याला म्हणायची आहे. आणि त्यानंतर यातील सर्व धूर जो आहे हा घरामध्ये दाखवायचा आहे. घरातील जेवढेही जीवजंतू आहे ते बाहेर निघून जातात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून प्राप्त होतो. त्यानंतर उंबरवट्यावर या कापुराच्या भांड्याला घेऊन जायचं आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे ते अर्धा चमच टाकायचं आहे आणि आपल्या उंबरवट्यावरून हे 7 वेळा फिरून घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांवरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायची आहे. जसा घड्याळीचा काटा फिरतो तशाच पद्धतीने आपल्याला हे मोहरी जी आहे ती हातामध्ये घेऊन मुलावरून फिरून घ्यायची आहे आणि या कापुराच्या भांड्यामध्ये जेव्हा तुम्ही उंबरवट्यावर जाळत आहात त्यावेळेत आपल्याला ही कापूर जे आहे प्रज्वलित केलेला आहे तर त्यामध्ये ही मोहरी टाकायची आहे. आपल्या घरातील सर्व वास्तुदोष दूर झालेला आहे, नकारात्मकता दूर झालेली आहे, दोष दूर झालेले आहे असं मनामध्ये भाव ठेवायचा आहे आणि असा एक कापूर प्रज्वलित करून घराची शुद्धी जी आहे किंवा शांती जी आहे ती करण्यासाठी या कापुराला खूप प्रभावी म्हटलं गेलेलं आहे. असं म्हटलं जाते की घरामध्ये शांतिमय वातावरण होण्यासाठी रोज संध्याकाळी एक कापुराची वडी घरामध्ये आवर्जून जाळावी. त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरवट्यावर दोन्ही साईडला असं म्हटलं जाते की या दिवशी जर एक कणकेचा दिवा जर लावला उजव्या साईडला किंवा दोन्ही साईडला तुम्ही जर कणकेचा दिवा लावला तर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून या गुरुपुष्पामृत योगावर संध्याकाळी 6च्या नंतर एक शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरातील जेवढीही दारिद्र्य आहे ती गरिबी आहे ती दूर होते आणि घरात लक्ष्मी वास करत असते, ती घर सोडून कधीही निघून जात नाही. म्हणून हे जे उपाय आहे हे गुरुपुष्पामृत योगावर नक्की करून पहा, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.